नमस्कार मित्रांनो, प्रत्येकाच्या घरामध्ये असणारे जे एरंडेल तेल आहे त्याचे पाच जबरदस्त असे फायदे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. केसांसाठी, त्वचेसाठी, संधिवातासाठी, पोट साफ होण्यासाठी व पायांच्या भेगा पूर्णपणे बरा होण्यासाठी आपल्याला या एरंडेल तेलाचा उपयोग होईल. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत अवश्य बघा. हे फायदे मिळवण्यासाठी आपण एरंडेल तेल कशा पद्धतीने वापरले पाहिजे याच्या काही खास टिप्स देखील मी यामध्ये देणार आहे. तुम्ही या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बद्धकोष्ठतेपासून सुटका मिळवण्यासाठी आपल्याला या एरंडेल तेलाचा खूप चांगला फायदा होतो, कारण एरंडेल तेल हे एक नैसर्गिक रेचन म्हणजेच नॅचरल लॅक्झेटिव्ह आहे. एरंडेल तेल पोटात घेतल्यामुळे पोटामधील जे असणारे जे आतडी आहे त्यांच्या हालचालीला उत्तेजना मिळते व पोट साफ होण्यासाठी आपल्याला याचा फायदा होतो. हे स्निग्ध असणारे एरंडेल तेल शरीरामध्ये वाढलेला वात कमी करते, त्यामुळे मलाला निर्माण होणारी जी कोरडेपणा आहे ती कमी होते. मलभेदन होऊन पोट साफ होण्यासाठी आपल्याला याचा फायदा होतो. रोज रात्री एक चमचा एरंडेल तेल तुम्ही कोमट दुधाबरोबर किंवा कोमट पाण्याबरोबर जर घ्याल तर सकाळी तुमचं मस्तपैकी पोट साफ होणार आहे. पोट साफ करून तुमची पचनशक्ती वाढवण्यासाठी, पोटातील गॅसेस कमी करण्यासाठी एरंडेल तेलाचा खूप चांगला फायदा होतो. सांधेदुखीवर उपाय. तुमच्या घरामध्ये जर कोणाला सांधेदुखी, आमवात, संधिवात असेल तर या आजारांसाठी एरंडेल तेल हे अतिशय रामबाण उपाय आहे, कारण या एरंडेल तेलामध्ये अँटी इन्फ्लमेटरी व वेदनाशामक असे गुणधर्म आहे. त्याचप्रमाणे हे एरंडेल तेल तुम्ही पोटामधनं घेतल्यामुळे शरीरामध्ये वाढलेला वात कमी होतो व या वातामुळे निर्माण झालेला जो संधिवात आहे, आमवात आहे किंवा सांधेदुखी आहे हे कमी होण्यासाठी देखील फायदा होतो. त्याचप्रमाणे हे एरंडेल तेल आपण स्थानिक स्वरूपामध्ये देखील वापरू शकतो. ज्या सांध्यांच्या ठिकाणी तुम्हाला मोठ्या प्रमाणावर वेदना होतात त्या ठिकाणी हे कोमट करून हे एरंडेल तेल तुम्ही व्यवस्थित लावायचं आहे, त्याची व्यवस्थित मालिश करून घ्यायची आहे. नंतर वाफेच्या यंत्राने तिथे व्यवस्थित शेक द्यायचा आहे. त्यामुळे सांध्यांच्या ठिकाणी असणारी जी वेदना आहे, जी सूज आहे, जी स्नायूमध्ये असणारे जो कडकपणा आहे तो कमी होतो व सांध्यांच्या ठिकाणी रुक्षता कमी होऊन वेदना कमी होण्यासाठी आपल्याला या एरंडेल तेलाचा खूप चांगला फायदा होतो. टाचेंच्या भेगा कमी करण्यासाठी देखील हे एरंडेल तेल अतिशय फायदेशीर आहे, कारण हे एक नैसर्गिक स्वरूपाचं मॉइश्चरायझर आहे. थंडीच्या दिवसामध्ये किंवा कोरड्या वातावरणामुळे आपल्या पायांच्या ठिकाणी, टाचेच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर भेगा पडत असतात. या भेगा भरून येण्यासाठी आपल्याला हा एरंडेल तेल अतिशय फायदेशीर आहे. यासाठी आपल्याला पाय रात्री स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, टॉवेलने ते व्यवस्थित कोरडे करून घ्यायचे. त्यानंतर साधारण एक चमचा एरंडेल तेल आपण आपल्या हलक्या हाताने पूर्ण पायाला ज्या ठिकाणी भेगा आहेत त्या ठिकाणी मालिश करायचे आहे. यावर व्यवस्थित सॉक्स घालून रात्री झोपी जायचं आहे. सकाळी उठल्यानंतर तुमच्या पायाची त्वचा मऊ व मुलायम झालेली तुम्हाला दिसून येईल. मित्रांनो, चमकदार त्वचेसाठी व त्वचेवरील काळे डाग कमी करण्यासाठी देखील आपल्याला एरंडेल तेल तेवढंच फायदेशीर ठरणार आहे. या एरंडेल तेलामध्ये असणारे जे रिसिनोलिक ऍसिड आहे त्वचेमध्ये जाऊन त्वचेच्या ठिकाणी असणारी सूज कमी करतं, तिथलं इन्फेक्शन कमी करतं, त्वचेमध्ये असणारा कोरडेपणा कमी करतो, त्वचामध्ये असणारे जे डेड सेल आहेत त्या कमी करतात. त्याचप्रमाणे कोलेजन जे आहे त्वचेमधले त्याची निर्मिती ही चांगल्या पद्धतीने करण्यासाठी आपल्याला एरंडेल तेलाचा फायदा होतो. त्यामुळे त्वचेमध्ये असणाऱ्या ज्या सुरकुत्या व डेड स्किन आहे ती मोठ्या प्रमाणावर कमी होते. यासाठी आपल्याला रात्री झोपण्यापूर्वी आपला चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. दोन ते चार थेंब हातावर घेऊन ते आपल्या चेहऱ्यावर आपल्याला व्यवस्थित मालिश करायची आहे व सकाळी हे कोमट पाण्याने आपल्याला धुवून टाकायचं आहे. हा प्रयोग जर तुम्ही सतत केला तर तुमची त्वचा व्यवस्थित स्निग्ध व मुलायम झालेली तुम्हाला दिसून येईल. तुमची त्वचा जर जास्त तेलकट असेल तर हे एरंडेल तेल तुम्ही खोबरेल तेल किंवा बदाम तेलामध्ये मिक्स करून देखील वापरू शकता. लांब आणि दाट केसांसाठी देखील हे एरंडेल तेल आपल्याला फायदेशीर ठरणार आहे. हे एरंडेल तेल स्निग्ध आहे, त्यामुळे आपल्या स्काल्पच्या ठिकाणी निर्माण झालेला कोरडेपणा असेल, डॅन्ड्रफ असेल, या गोष्टी कमी करण्यासाठी याचा खूप चांगला फायदा होतो. यामध्ये असणारे जे फॅटी ऍसिड्स आहे, व्हिटॅमिन्स आहे आणि प्रोटीन्स आहे हे केसांची पोषण करण्यासाठी खूप चांगले फायदेशीर ठरतात. त्यामुळे जर तुम्हाला कोंडा असेल, केस जर सतत गळत असतील तर तुम्हाला एरंडेल तेल वापरलंच पाहिजे. एक चमचा एरंडेल तेल साधारण एक चमचा खोबरेल तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. रात्री झोपताना हे तयार झालेले जे मिश्रण आहे याची केसांच्या मुळाशी आपल्याला मालिश करायची आहे. सकाळी कोमट पाण्याने आपल्याला हे केस धुवून टाकायचे आहे. हा प्रयोग जर तुम्ही सतत केला तर तुमच्या केसांच्या ठिकाणी असणारे डॅन्ड्रफ कमी होईल, केस गळती कमी येईल, केस जास्त घनदाट व मजबूत होतील. मित्रांनो, प्रत्येकाच्या घरामध्ये असणारं हे जे एरंडेल तेल आहे याचे हे पाच जबरदस्त फायदे आहेत. मित्रांनो, तुम्ही कोणत्या फायद्यासाठी एरंडेल तेल वापरता हे कमेंट बॉक्समध्ये एकदा नक्की कमेंट करा. आणि हो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व तुमच्या मित्रपरिवाराबरोबर अवश्य शेअर करा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, त्यामुळे असे माहितीपर व्हिडिओ सहज तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. चला तर मग पुढील व्हिडिओमध्ये भेटूया एका नवीन विषयाबरोबर. धन्यवाद.